नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता चार टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. तुम्ही जर केंद्रीय सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. खरं तर केंद्र सरकारच्या नुकत्याच आलेल्या अपडेटनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ होऊ शकते. त्यामुळे कर्मचारी पगारात त्या टक्केवारीने वाढ होणार आहे. नवीन वर्ष सरकार सरकारी कर्मचारी विशेष भेटवस्तू देऊ शकते. यावेळी सरकार पन्नास टक्के महागाई भत्ता जाहीर करेल अशी अपेक्षा आहे. केंद्र सरकार केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता आणि पेन्शनधारकाच्या महागाई सवलती दरामध्ये जानेवारी आणि जुलैमध्ये वर्षातून दोन वेळा सुधारणा करते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार शेहेचाळीस टक्के डीए मिळत आहे. सरकारने डीए चार टक्क्यांनी वाढवल्यास तो शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के होईल. यावेळी महागाई भत्ता पन्नास टक्के असू शकतो. महागाई भत्ता किती वाढ होईल ही या सीपीआय डेटावर अवलंबून आहे. नवीन वर्षामध्ये डीए मध्ये वाढ होण्याची कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे. सरकारने कर्मचारी महागाई भत्ता पन्नास टक्के वाढ केल्यास कर्मचाऱ्याच्या पगार आणि भत्त्यामध्ये मोठी वाढ होऊ शकते. पगार एवढ्याने वाढेल. केंद्र सरकारच्या कर्मचारी महागाई भत्ता वर्षातून दोन वेळेस वाढतो. सध्या कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने डीएचा लाभ मिळत आहे. तर सरकारने यावेळी महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवला तर महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के होईल. सरकारने असा निर्णय घेतल्यास कर्मचारी पगारात किमान नऊ हजार रुपयाची वाढ होणार आहे. पन्नास टक्के झाल्यावर महागाई भत्ता शून्य होईल. महागाई भत्ता नियम असा आहे की दोन हजार सोळामध्ये जेव्हा सरकारने सातवा वेतन आयोग लागू केला तेव्हा महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के दराने दिला जाणाऱ्या भत्त्याची रक्कम मूळ वेतनात जोडली जाईल. जर एखाद्या कर्मचारी मूळ वेतन हे अठरा हजार रुपये असेल तर त्याला डीए पन्नास टक्केपैकी नऊ हजार रुपये मिळतील. परंतु डीए जेव्हा पन्नास टक्के होईल तेव्हा मूळ वेतनात पगार जोडला जाईल आणि पुन्हा महागाई भत्ता शून्य होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.